नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण आजकाल इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहे. आजचा लेसन आहे आपला कोन आणि कोनांच्या जोड्या, सराव संच सोळा आणि लेक्चर नंबर टू आज आपण बघणार आहे. या आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मग चला बघूया आजचा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे आपला, खालील काही कोनांची मापे दिली आहेत त्यांच्या कोटी कोनांची मापे लिहा. आता कोटी कोन म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता बघा, पहिला प्रश्न दिलाय आपला चाळीस अंश. आता चाळीस अंश म्हणजे काय, तर आपल्याला याचा कोटी कोन काढायचा आहे. कोटी कोन म्हणजे काय, तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्या दोन कोनांना एकमेकांचे काय म्हणतात, तर कोटिकोन म्हणतात. आता आपल्याला एक कोन दिलेला आहे, दुसरा कोन काढायचा आहे, म्हणजे कोटिकोन काय घेतला आपण, एक्स घेतला. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, एक्स अधिक चाळीस बरोबर नव्वद अंश. ठीक आहे, आता हा जो चाळीस होता तो बरोबर चिन्हाचे अपोजिट साईडला आहे आणि तो तिकडं पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे, वजा होणार आहे. ज्यावेळेला बेरीज असतो त्यावेळेला वजा होतो, वजा असतो त्यावेळेला बेरीज होती, म्हणजे विरुद्ध क्रिया होतात. म्हणजेच बघा एक्स बरोबर काय असणार आहे आपले नव्वद वजा चाळीस, म्हणजेच कोटिकोन काय असणार आहे आपला पन्नास डिग्री. हे काय असणार आहे याचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला सिक्स्टी थ्री डिग्री. ठीक आहे, यामध्ये पण सेम आपल्याला तेच करायचंय. व्हेरिएबल तुम्ही एक्स घेऊ शकता, वाय घेऊ शकता, ए टू झेड मधले कोणतेही स्मॉल लेटर्स तुम्ही यूज करू शकता. त्यामुळे आपण परत एकदा घेतलं कोटिकोन काय घेतला आपण, एक्स घेतला, तर इथं काय होईल बघा, एक्स प्लस सिक्स्टी थ्री म्हणजे एक्स अधिक त्रेसष्ट बरोबर शंभर, म्हणजेच एक्स बरोबर शंभर वजा त्रेसष्ट, म्हणून एक्स बरोबर शंभर मधून त्रेसष्ट मायनस करायचे म्हणजे वजा करायचे. शून्यातनं सात तीन गेले, सात राहिले, ह्याच्याला एक आले, दहातनं सात गेले, तीन राहिले आणि आजच्या परत दिला शून्य आले, म्हणजेच याचा कोटिकोन किती असणार आहे, सदतीस डिग्री असणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला पंचेचाळीस डिग्री. आता पंचेचाळीस डिग्री बघा घेताना काय घेणार आहे आपण, याचा कोटिकोन काय घेतला, वाय घेतला. ठीक आहे, म्हणजे तिथे येताना काय येईल, वाय अधिक पंचेचाळीस बरोबर नव्वद, म्हणजेच वाय बरोबर नव्वद वजा पंचेचाळीस, म्हणून वाय बरोबर शून्यात हे गेले पाच राहिले, ह्याच्याला एक दिले चार राहिले, म्हणजे पंचेचाळीस अंश असणार आहे, बरोबर.
चौथा क्वेश्चन आहे आपला पंचावन्न डिग्री. आता पंचावन्न डिग्रीला इथं पण कोटिकोन काहीही घेऊ शकता आपण, असं काही तुम्हाला बंधन नाही. कोटिकोन काय घेतला आपण तर एक्स घेतला परत, म्हणजे एक्स अधिक पंचावन्न बरोबर नव्वद. बघा इथं एक्स बरोबर नव्वद वजा पंचावन्न, म्हणून एक्स बरोबर इथं आले पाच, हातच्याला एक दिले, नव्वद सहा गेले तीन, म्हणजे पस्तीस डिग्री. याचं काय असणार आहे कोटिकोन एक्स बरोबर किती आले पस्तीस डिग्री. ठीक आहे, आता वीस डिग्रीचं जे आहे ते तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे आणि मला कमेंटमध्ये आन्सर्स टाका. नेक्स्ट आहे आपला नव्वद डिग्री, त्याचा कोटिकोन घेतला आपण, काय घेतला वाय घेतला, तर या ठिकाणी बघा नव्वद अधिक वाय बरोबर काय असणार आहे इथं नव्वद असणार आहे, म्हणजेच वाय बरोबर नव्वद वजा नव्वद, म्हणून वाय बरोबर शून्य. हे होतं आपलं आन्सर. आता हा क्वेश्चन तर तुम्ही सॉल्व्ह करणार आहे. लास्ट वन आहे सेव्हन्थ वन, तो आहे एक्स डिग्री. ठीक आहे, आता यामध्ये बघा एक्स डिग्री म्हणजेच कोटिकोन घेताना काय घेतला आपण वाय घेतला. ठीक आहे, तर यामध्ये काय होईल बघा एक्स डिग्री अधिक वाय डिग्री बरोबर नव्वद अंश, पण आपल्याला हा कोन काढायचा आहे म्हणजे वाय डिग्री बरोबर नव्वद वजा एक्स, हा आपला काय असणार आहे याचा कोटिकोन असणार आहे. दुसरा प्रश्न बघतोय आपण, काय दिलेलं आहे बघा वाय वजा वीस डिग्री आणि वाय अधिक तीस डिग्री हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप काढा. आता कोन दोन्ही कोनांची माप आपल्याला काढायचं आहे. दिलेलं काय आहे बघा, तर वाय वजा वीस डिग्री व वाय अधिक तीस डिग्री हे काय आहेत कोटिकोन आहेत. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा वाय वजा वीस अधिक वाय अधिक तीस या दोघांची बेरीज किती असणार आहे आपली नव्वद अंश असणार आहे. आता लाईक टर्म्स म्हणजे एकसारखे असणाऱ्या टर्म आपल्याला काय करायचे बाजूला करायचे, म्हणजे व्हेरिएबल व्हेरिएबल एका बाजूला करायचे, म्हणजेच वाय अधिक वाय अधिक तीस वजा वीस बरोबर नव्वद. वाय अधिक वाय म्हणजेच किती झाले दोन वाय झाले, आणि तीस वजा वीस म्हणजेच किती झालेले आहेत आपले तर दहा बरोबर नव्वद. आता तुम्हाला चिन्हांचे नियम वापरायचे असतील तर चिन्हांचे नियम कसे वापरायचे, बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम कसे वापरायचे, गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम कसे वापरायचे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी अधिक दहा होते ते विरुद्ध चिन्ह म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते काय होणार आहे वजा होणार आहेत, म्हणजेच दोन वाय बरोबर नव्वद वजा दहा, म्हणून दोन वाय बरोबर ऐंशी येणार आहे आणि वाय बरोबर ऐंशी भागिले दोन. का तर हा गुणाकारात होता, तिकडे गेल्यानंतर भागाकारात जाणार आहे.
म्हणजेच वाय बरोबर इथं परत एकदा आडवा भागाकार पद्धत आलेली आहे आणि आडवा भागाकार पद्धत कशी करायची त्याचीही लिंक आपण दिलेली आहे. त्याच पद्धतीनं गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे आपली ज्यामध्ये आपण गणिताशी रिलेटेड असणाऱ्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे गणिताचा जो पाया म्हणतो आपण त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या गोष्टी आहेत आपण त्या व्हिडिओजमध्ये टाकलेल्या आहेत आणि त्याची जी लिंक किंवा प्लेलिस्ट म्हणतो आपण ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमच्या बेसिक कन्सेप्ट म्हणजेच गणिताचा पाया पक्का व्हायला तुम्हाला मदत होईल. तर बघा वायची किंमत म्हणजे दोन्ही ऐंशीला भाग जातं म्हणून बे चोक आठ आणि बे शून्य शून्य म्हणजे वायची किंमत चाळीस आलेली आहे. म्हणजे आपले अँगल आले ते का, तर नाही. पहिला जो अँगल दिलाय म्हणजे कोन दिलेला आहे, पहिला कोन काय आपला तर वाय वजा वीस आहे. आता वायची किंमत किती आली होती आपली, चाळीस आली होती, त्यामुळे ती इथं घालणार आहे आपण चाळीस वजा वीस बरोबर किती आलेले आहेत वीस डिग्री, बरोबर. दुसरी किंमत होती वाय अधिक तीस, म्हणून वाय अधिक तीस बरोबर चाळीस अधिक तीस आले म्हणजे तिथं किती आले आपले तर सत्तर आले. ठीक आहे, व्हिडिओ या ठिकाणी आपला संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. Thank you.